नमस्कार काकी, आपलं नाव काय?
हा नमस्कार.
हा कोणता मासा आणला एवढा मोठा?
हा मोडूचा मासा, हा मोडूचा वीस किलोचा आहे. वीस किलोचा कापूया ना.
हां,
मुडूचा माशाचा आपण सुरमईसारखं भाग करतो की त्याचं का
नाही, सुरमईसारखे गोल करत नाही, कारण हा काटा कठीण असतो ना, त्याला मधून भाग पाडायचे, शिरायचा तो.
बघूया आता कसा कापतात काकी आता.
ह्याच्या आपण वाटे करतोय.
वाटे कि- किती वाटे गेलो पोटामध्ये गरी आहेत, त्या गरा गरा
गरा म्हणजे
गरा आहेत,
अरे का मादी आहे?
मादी आहे.
मादी फिमेल आहे.
मादी आहे. जी गाबोळीचं काय करणार?
गाभोळी आता ते ज्याचा हाय तो घेऊन जाणार.
गाबडीचं काय काय बनवू शकतात काकी?
गाभोळी फ्राय करतात, आतडं असतं ते सुद्धा खातात ना, खातात.
आताला पण खातात.
काकींचा पूर्ण अर्धा पूर्ण हात गेलेला आहे, बघू शकता किती मोठा आहे हा.
अरे बापरे,
ही गाभोळी
काकी असं
एक किलोच्या वर असेल ही.
दीड एक किलोची आहे.
एक किलोची गाबड असेल ना ऑलमोस्ट?
हे पण खातात. काळीज आहे
अच्छा, लिव्हर
हे तुम्ही वाट्यामध्ये टाकणार हे पण
हे, काळीज, हृदय
तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो कटिंगचे.
वीस रुपये
आणि एक वीस किलोचा मासा आपण किती मिनिटात कापून देतो देऊ शकता?
तरी.
आणि याचे कातड खेकडे पकडाय घेऊन जातात.
हां, खेकडे खाडीतले खेकडे पकडतात कातड्याने.
आणि काकी, रुपाली काकी ज्या आहेत ना, त्या इथल्या सर्वात तरबेज अशा आहेत मोठे मोठे मासे कापण्यामध्ये.
सहा सातशे रुपये किलो असणार.
कापलेलं म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्ही कापलेला आहे.
हम्म.
अं, काल पण आम्ही बघितला चाळीस किलोचा कापलेला, पण तो असा नव्हता कापलेला. हळूहळू.
पहिला चार दिवस कापलेला आहे मी, पण ते मिळत नाही आता ना, म्हणून येत नाही.
हां. हम्म.
कुठेतरी एखाद्याला मिळतो.
हां, बेस्ट.
अच्छा, एक घाबोळी आणि काळीत भरून देणार त्यांना.
बघा, याचं पण काय ना काय बनणार, वेगळं बनणार आहे.
हो, वेगळं बनवतात ते.
हो चल काकी, हा मासा चवीला कसा आहे?
चवीला छान आहे, टेस्ट भरपूर त्याला,
हां, आणि रस्सा बिस्सा बनवून एकदम मस्त.
रसा पण मस्त होतो छान. नाही, हा जास्त खारवत नाही, सुरमई खारवतं. काही काही लोक कातडी खातात, खवलं भरपूर असतात ते. गावला तर तो तुका देत. गाबोळी त्यांचे बावीस किलो आयो, वीस या बावीस वाटे घालूक सांगल्या आणि त्याच्या मनान बकी दोहा तू.
मेहनत करून कापून कापून तुम्हाला टेक्निक आलेलं आहे एकदम.
हम्म.
बघा, जागा अपुरी पडते, तर त्यांना फिक्स जागा दिलेली आहे की कसं काय त्यांचं?
नाही नाही, तसं काय नाही, ते कुठे मासे भेटतील तिकडे जाणार,
पटा येतात मासे कापण्यामध्ये. पब्लिक आलं की मोठा मासा आला की तुमच्याकडे घेऊन येते. आणि इकडे
रोज कापणार. हे वाटेवाले असतात ना मोठे मासे, ते ते फक्त आमच्याकडे घेऊन येतात.
ब- काकींना जमतं. तुम्हाला कधी मोठा मासा तुम्ही आला मालवणला फिरायला आणि मोठा मासा घेतला तर बिंदास घ्यायचा आणि अं, कापून घ्यायचा, वाटे करून घ्यायचे.
हो हो. <laughs>
तुम्हाला वाटे करून दिले जातील.
आणि सुरमई असेल ना तुमच्याकडे मोठी तर नक्की याच्याकडे घ्या, एकदम मास्टर सुरमई कटिंगमध्ये.
हां, इथे लिलावात तुम्हाला स्वस्त मिळतील. प्लस तुम्हाला किती वाटे करायचे ते करू शकता दोन चार जण मिळून सगळं.
नाही देवचे आहे त्यान गळा आहे गळा घरी. आठशे.
आठशे रुपये
मोडूसा मोडूसा.
नाही टाकणार ना?
पडणार रे.
हो, जरा थांबा दोन मिनिटं.
बाकी झाले पण बत्तीस वाटे?
हो.
बावीस वाटे झाले पूर्ण.
झाले झाले. देवा भांडा देवा तुमचा. बारीक करूचो हा. हो, बारीक करूचो हा.